नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली येथील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती. आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक करत रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर हल्ला करत वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळावरून एकूण 17 जणांना ताब्यात घेतले. आदित्य हॉस्पिटलवरील तोडफोड विरोधात जिल्ह्यातील डॉक्टर तसेच विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी हाताला काळ्या फिती बांधून गुरुवारी सांगली पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला आणि यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत डॉक्टरांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपद्रवी मंडळींकडून डॉक्टरांना संरक्षण आणि रुग्णालयाची तोडफोड रोखण्यासाठी दखल घेण्याची पोलीस प्रमुखांकडे सांगली मिरज तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेने मागणी केली आहे. या घटनेचं गांभीर्य ओळखून सांगलीतील हॉस्पिटलवर होणारे हल्ले आणि त्रास रोखण्यासाठी होम DYSPंच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी घोषणा केली. तसेच जिल्हा पातळीवर आणि प्रत्येक तालुक्यात समिती नेमून समितीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह डॉक्टर संघटनांकडून येणाऱ्या सदस्यांचा समावेश करू असं सांगितलं आहे. तसेच डॉक्टर शरद सावंत यांच्या हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्यांवर अनेक गुन्हे दाखल असून त्यांची लवकरच हद्दपारीची कारवाई करू असे आश्वासन पोलीस प्रमुखांनी डॉक्टरांना दिले आहे.
2 दिवसापूर्वी जो सांगलीमध्ये आदित्य हॉस्पिटल जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली मिरज IMA असोसिएशनचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवून लगेच त्या जागेवर जाऊन त्या सगळ्या 17 गुन्हेगारांना अटक केली व त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई त्यासाठी आभार मानतो. पण ह्या प्रकारचे हल्ले पुढे होऊ नयेत त्यासाठी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांच्यावर 2010 मेडिकल ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे तो पुढे न्यावा व त्यांच्याकडे नॉन बेलेबल ऑफेन्स तसेच जी 5 ते 7 वर्षाची सक्तीमजुरी शिक्षा आहे त्यासाठी पाठपुरावा करावा. आज सांगली, मिरज आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्यातून 1000 डॉक्टर ह्या मोर्चासाठी आले होते. आदित्य हॉस्पिटल ते SP office येथे मूक मोर्चा काढण्यात आला आणि SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांकडून सुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. SP साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे की ते या ठिकाणी ही केस पूर्णपणे पूर्णत्वाला नेतील. तसेच यापुढे हल्ले होणार नाहीत यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले. तसेच एक कृती समिती स्थापन करून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट डॉक्टरांना दिलं जाईल, ज्यामुळे यापुढे जर असा हल्ला झाला तर त्याचा योग्य तो कारवाई करून तशा प्रकारचे हल्ले होणार नाहीत याची काळजी घेण्यात येईल.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, Indian Medical Association, Maharashtra State. 2 दिवसापूर्वी इथं जे सावंत सरांच्या हॉस्पिटलवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट IMAतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं ज्या तत्परतेने सांगली पोलिसांनी ॲक्शन घेतली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. परंतु असे भ्याड हल्ले होत नाहीत, कारण आज जर सावंत सरांचं हॉस्पिटल बघितलं तर ते हाकेच्या अंतरावरती SP ऑफिसपासून आहे. जर असं हॉस्पिटल जर डॉक्टरांना कार्य करण्यासाठी सुरक्षित नसेल तर जे हॉस्पिटल साधारणतः पाच हुंडांची धिंड काढली जाती, तशा पद्धतीने एखादी धिंड काढून त्यांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण करावी की जवळच्याच नाही तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये असा हल्ला करण्याची हिंमत कुठल्याही नागरिकामध्ये होणार नाही आणि सर्व डॉक्टर्स हे एक चांगल्या भावनेतून विना कुठल्याही भीतीखाली रुग्णांना सेवा पुरवू शकतील असे एन्व्हायरमेंट ते सांगली कोल्हापूरमध्ये निर्माण करेल अशी अपेक्षा, अशी त्यांनी ग्वाही मला दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं मिरज मेडिकल असोसिएशन आणि सांगली मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी यांनी आज एक आपल्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे, आपल्या कलिगच्या हॉस्पिटलवरती हल्ला झाला नाही तर माझ्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे, अशा तत्परतेने आज निषेध मोर्चामध्ये भाग घेऊन आपली हिरिरीने मतं व्यक्त केली. त्याबद्दल सर्व IMA Sangli आणि मिरजच्या मेंबर्सचा मी आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र IMAचे सर्व पदाधिकारी आपल्याबरोबर कायम आहेत याची मी ग्वाही देतो.
मी डॉक्टर रवींद्र मोहिते, IMA अध्यक्ष, सांगली ब्रँचचा पदाधिकारी असून आदित्य हॉस्पिटलवर झालेल्या हल्ल्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. सामान्य जीवनामध्ये कसं असतं की डॉक्टर हा ह्या आरोग्य संस्थेचा मूळ गाभा आहे आणि दोन्ही बाजूंना पेशंट आणि डॉक्टर यांचे संबंध चांगले राहण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न केले पाहिजेत. पण अचानक ज्यावेळी बिल पेशंट बरा झाला आणि पेशंट बरा झाल्यानंतर ज्यावेळी बिल देण्याची वेळ येते त्यावेळी डॉक्टरांच्यावरती प्रेशर आणलं जातं आणि ते प्रेशर वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणलं जातं, संघटनांच्या माध्यमातून आणलं जातं आणि त्या असे जे काही संघटित समाजकंटक गुन्हेगार यांच्या माध्यमातून समाजापुढे न येता अशा काही घटना ज्यावेळी बिलाच्या संदर्भात असतात त्यावेळी पेशंटनी स्वतः डॉक्टरांशी समन्वय साधून बिल कमी करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या मध्यस्थामार्फत न येता डॉक्टरांना भेटून डॉक्टरांना शहानिशा करून ते बिल कमी करत असतो आणि पेशंटला 100% न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. तरी पण काही समाजविघातक शक्ती डॉक्टरांना त्रास देण्याच्या उद्देशानं हॉस्पिटलमध्ये येतात, दंगा दौफा करतात, कोणतीही परमिशन न घेता मोर्चा काढतात, व्हिडिओ तोडफोड करतात, त्याचा व्हिडिओ करतात. आपल्या पत्रकार मंडळी किंवा जे चॅनेल्स आहेत त्यांना सुद्धा मी अशी विनंती करतो, असे व्हिडिओ प्रसारित करण्या अगोदर ते हे व्हिडिओ अधिकृत आहेत का, अधिकृत पत्रकार मंडळीने घेतलेले आहेत का, याची शहानिशा करूनच मीडियाने ते प्रस्तुत करावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
मी डॉक्टर शरद सावंत, आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष वैद्यकीय सेवा पुरवत आहे. गेल्या 25 वर्षाच्या इतिहासामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना, शासकीय योजना, मी जे देशसेवेसाठी राबवत आहे त्यामध्ये आजपर्यंत कोणतीही एकही तक्रार आमच्या हॉस्पिटल विरोधात किंवा माझ्या विरोधात नाही. असे असताना काही विघ्न संतोषी लोकांनी जो आदित्य हॉस्पिटल याच्यावरती परवा जो भ्याड अतिरेकी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं नुकसान केलं, काही महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली, हॉस्पिटलचं कॉम्प्युटर्स, काही इक्विपमेंट्स तसेच काचा वगैरे फोडल्या. कारण म्हणजे हे हॉस्पिटल आमच्या पोलीस यंत्रणेपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. पोलीस लोकांनी माझ्या हॉस्पिटलला तात्काळ त्यावेळी सेवा पुरवली, अतिशय चांगली त्यांनी मुवमेंट केली आणि माननीय SP साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी या सर्वांना अटक करून त्यांच्यावरती सेवा पुरवायला फार अवघड वाटेल. याच्यामध्ये माझ्या हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, माझे इथले सहकारी मित्र, काही समाजसेवक आणि तसेच पोलीस मंडळी, आमच्या सांगली मिरजेचे IMAचे पदाधिकारी, तसेच राज्याचे IMAचे पदाधिकारी आणि केमिस्ट असोसिएशनचे लोक, पॅरामेडिकल स्टाफ व इतर सर्व हॉस्पिटलच्या कर्मचारी यांनी आज SP साहेबांना भेटून जे निवेदन दिलं, तसेच माझे सर्व पत्रकार मित्र यांनीही आम्हाला चांगलं सहकार्य केलं. खरं म्हणजे अशा पद्धतीचे हल्ले भविष्यात होऊ नयेत म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच आमचे पंतप्रधान साहेब यांना नम्र विनंती करतो की डॉक्टरांच्या विरुद्ध हल्ल्याबद्दल काहीतरी एकदम कडक असा कायदा लागू व्हायला पाहिजे. नाहीतर माझ्यासारखा सुद्धा प्रामाणिकपणे काम करणारा 25 वर्षापेक्षा जास्त सेवा केलेला डॉक्टर खचून जाणार आहे. नवीन डॉक्टर जे पोलीस यंत्रणेपासून जवळ असून सुद्धा असे हल्ले करतात की आमच्यावरती आणि पोलीस यंत्रणेवरती केलेला हा हल्ला आहे. मी तर म्हणेन की अशा पद्धतीने हल्ल्याहून कडक कायदा करावा, एवढीच माझी या आमच्या शासनाला आणि सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.